काय सांगाल, आज 40 गावात उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचं उद्घाटन झालंय.
जळगाव जिल्हा तसा भौगोलिकदृष्ट्या अतिशय मोठा जसा जिल्हा आहे, जवळपास 15 तालुके या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून फक्त जळगावला जाऊन त्या ठिकाणी गाड्यांचं पासिंग होत होतं, रजिस्ट्रेशन होत होतं, पण तो तिथे खूप वेळ लागायचा, खूप लांबच्या लांब रांगा असायच्या, रजिस्ट्रेशनला उशीर होत होता. आणि म्हणून आज चाळीसगावमध्ये आमदार इथले मंगेश चव्हाण यांच्या प्रयत्नातून आणि मला वाटतं 13 वर्षानंतर हे दुसरंच कार्यालय या ठिकाणी आज सुरू झालेलं उपप्रादेशिक कार्यालय परिवहन विभागाचं. आणि त्यामुळे खरोखर इथल्या वाहनधारक जे आहेत, जे नवीन गाड्या घेणार आहेत किंवा टॅक्स भरणार आहेत, त्याची खूप मोठी सोय या ठिकाणी चाळीसगावला झालेली आहे. आता इथला नंबर 52 म्हणजे चाळीसगाव आता संपूर्ण देशात जिथे गाड्या फिरतील 52 नंबरच्या, ते चाळीसगाव म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जाणार आहे, चाळीसगावचं पासिंग आहे म्हणून ओळखलं जाणार आहे. त्याचबरोबर भडगावचाही असाच प्रश्न अनेक दिवसापासून प्रलंबित होता. तिथले आमदार किशोरप्पा पाटील यांनी आग्रह धरला की मग माझा प्रस्ताव आधीपासूनचा होता आणि म्हणून मग भडगावला सुद्धा उपप्रादेशिक कार्यालय परिवहन खात्याचं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये आता जळगाव, चाळीसगाव आणि भडगाव असे 3 कार्यालय या ठिकाणी RTOचे झालेले आहेत, परिवहन खात्याचे या ठिकाणी उपप्रादेशिक झालेले आहेत. मला वाटतं त्यामुळे आता अनेक लोकांची सोय, कारण आपण बघतो दिवसेंदिवस गाड्यांची संख्या किती मोठ्या प्रमाणात वाढते, दररोज शेकडो गाड्यांचं रजिस्ट्रेशन 2 व्हीलर असेल, 4 व्हीलर असेल या गाड्यांचं होतं आहे आणि म्हणून एक मोठी सोय या ठिकाणी सर्व वाहनधारकांच्या ठिकाणी झालेली आहे. आणि अतिशय जलद गतीने या ठिकाणी मंगेश दादा असतील, किशोरप्पा असतील यांनी हे काम या ठिकाणी केलेलं आहे. आपण इथलं ऑफिस जर बघितलं तर आपला विश्वास बसत नाही, <clears throat> असं वाटतं की हे नवीन ऑफिस या ठिकाणी बांधलेलं आहे का, पण एका इमारतीमध्ये नगरपालिकेच्या त्या ठिकाणी अतिशय 4 दिवसामध्ये, 5 दिवसामध्ये अशा पद्धतीने फर्निचर करून या कार्यालयाची सुरुवात झालेली आहे. गाड्याचं रजिस्ट्रेशन द्यायला आजपासून सुरुवात झालेली आहे चाळीसगाव इथे.
दोन आमदारांच्या स्पर्धेमध्ये हा विकासाचा एक फायदा झाला असं वाटतं तुम्हाला जळगाव जिल्ह्याला, चाळीसगावला?
<clears throat> मला वाटतं अतिशय चांगलं आहे. म्हणजे मला वाटतं Maharashtra मध्ये 3 कार्यालय हे मला वाटतं फक्त जळगाव जिल्ह्यातच असतील, 2 उपप्रादेशिक कार्यालय हे जळगाव जिल्ह्यातच आहे. मला वाटतं दुसरीकडे आपल्याला कुठेही बघायला मिळणार नाही आणि म्हणून आमच्यासाठी समाधानाची बाब आहे. लोकांची सोय, ग्राहकांची सोय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तर त्यांना फार जळगावला जाऊन बसायचं, इथून 100 किलोमीटर 125 किलोमीटर लांब जायचं, आता हे त्यांना करावं लागणार नाही. आणि म्हणून मला वाटतं की आमच्या दृष्टीने ही समाधानाची आणि अभिमानाची बाब आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये 3-3 कार्यालय RTOचे या ठिकाणी झालेलं आहे. या कार्यालयामध्ये सर्व कॉम्प्युटर, त्या ठिकाणी स्टाफ, मनुष्यबळ हे सगळं देण्यात आलेलं आहे आणि याच्या कामाला आजपासून सुरुवात झालेली आहे. पहिलं रजिस्ट्रेशन <clears throat> आम्ही आता स्टेजवर बसून त्या ठिकाणी करून दिलेलं आहे 4 व्हीलरचं. जवळपास 250-300 गाड्या रजिस्ट्रेशन करायला लाईनीमध्ये या ठिकाणी आता आज उभ्या आहेत.
गुलाब भाऊंनी आपल्या भाषणामध्ये म्हटलेलं आहे की आपण केंद्रामध्ये जाणार, अशा प्रकारचं प्रमोशन त्यांनी
प्रमोशन.
गुलाब भाऊंना मला केंद्रात पाठवायची फार घाई झालेली आहे. ते म्हणतात हे गेले की आम्हाला इकडे जिल्ह्यामध्ये मार्ग मोकळा, तर मी त्यांच्या मार्गातला कुठे अडथळा आहे? त्यांच्या पक्षाचे ते मंत्री आहेत, माझ्या पक्षाचा मी मंत्री आहे. पण एक गमतीचा भाग आहे, गुलाब भाऊचा स्वभाव तुम्हाला स्वभाव माहिती आहे, पण ते सारखे माझ्या 8-15 दिवसापासून मागे लागले की गुलाब भाऊ मला तर सारखे शुभेच्छा देत आहेत दररोज, कधी जात आहे, कधी तिकीट येत आहे म्हणून. पण मला वाटतं हा गमतीचाच एक भाग आहे. निश्चित माझं कुठेही नाव वरती खासदारकीच्या रेसमध्ये नाही, राज्यामध्येच मी या ठिकाणी मला वाटतं चांगलं काम करतोय.
बाजी केली तुम्ही यायच्या पहिले की आमदार मंगेश दादा जे आहेत की जिल्ह्यातले दोघी खासदार ते ठरवतील असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस
माझीच मला पडली, माझीच मला पडली.
आमच्याकडे असं कोणाचा कोणाला ठरवायचा अधिकार नाही आहे. आमचंच काय होईल ते आम्ही स्वतः ठरवू शकत नाही, अशी परिस्थिती आज आहे. म्हणून मला असं वाटतं की आमच्याकडे एक रचना आहे, एक व्यवस्था आहे या बाबतीमध्ये. केंद्रीय नेतृत्व आहे, राज्यातलं नेतृत्व आहे, ते ज्या ठिकाणी तिकीट कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं हे त्या ठिकाणी ठरवत असतात. त्यामुळे असा कुठल्याही बाबतीत पवार जे बोलले ते अतिशय मला वाटतं गमतीमध्ये बोललेले आहेत.
भाऊ, महायुतीच्या जागा
दोन्ही जागावरचे तिकीट बदलतील, उमेदवार बदलतील अशी एक चर्चा आहे. आज या कार्यक्रमात उन्मेष पाटील सुद्धा गैरहजर दिसत आहेत.
नाही, त्या जळगावला कार्यक्रम आहे, त्यांनी मलाही काल आमंत्रण दिलं होतं, परवा आमंत्रण दिलेलं होतं. जळगावला एक मोठा कार्यक्रम त्यांचा त्या ठिकाणी आहे, अजूनही ते माझी वाट बघते, त्यांचा फोन येतो आहे. आणि म्हणून इथे कार्यक्रम तर आहेच, म्हणून आम्ही ठरवलं की इथे मंगेशदादा कार्यक्रम तुम्ही घ्या, जळगावचा कार्यक्रम उमेदवार त्या ठिकाणी घेतील, कारण वेळ कमी आहे, निवडणुका समोर आहे, 4 दिवसामध्ये आचारसंहिता लागतील, म्हणून आम्हालाही कार्यक्रम आटोपण्याची घाई आहे आणि म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी मी वेगवेगळे जण त्या ठिकाणी काम करत असतो.
भाऊ, एक प्रश्न आहे की एकनाथ
अमित शहा जळगाव दौरा.
शरद पवारांनी त्या ठिकाणी मोदींवर निशाणा साधलेला आहे की शेतकरी आत्महत्या करतो हीच का मोदी गॅरंटी?
आता म्हणा पवार साहेब, तुम्ही इतके वर्ष या ठिकाणी राज्यामध्ये होते, त्यावेळेला काय चाललं होतं, तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलं, तुम्ही देशाचे कृषी मंत्री होते, त्यावेळेला आपण काय दिवे लावलेत? मी असं म्हटलं तर मग त्यांना वाईट वाटेल. मोदींची गॅरंटी सर्व जनतेला माहीत आहे, सर्व मतदारांना माहीत आहे, सर्व देशाला माहीत आहे, त्याची काळजी तुम्ही करू नका. आता तुम्ही तुमचे लोक सांभाळा आणि तुम्ही तुमचं खातं उघडण्याच्या तयारीत तुम्ही राहा लोकसभेचं. माझं अजूनही आव्हान आहे, उगाच काहीतरी तुम्ही काय केलं, यांनी काय केलं, पण लोक बघतायत, मतदार बघतायत मोदीजींनी काय केलेलं आहे, मोदींची गॅरंटी काय.
भाऊ, महायुतीच्या भाऊ.
दोन खनिज प्रकरणामध्ये एकनाथ खडसेंवरती 137 कोटी रुपयाची दंडात्मक कारवाई केलेली होती, मात्र त्या कारवाईला तर स्थगिती मिळाल्याचं पाहायला मिळते. त्याच सरकारने कारवाई केली होती, त्याच सरकारने स्थगिती दिली.
नाही, मी पण आपल्या चॅनलवरूनच काल हे बघितलं, आता मी चौकशी करतोय, तपास करतोय, कोणी स्थगिती दिली, काय झालं मलाही माहीत नाही. निश्चित आज या संदर्भामध्ये मी माहिती घेईन.
भाऊ, खडसेंचा मार्ग मोकळा करतोय भाजपमध्ये येण्याचा या सगळ्या.
मला वाटतं हा निर्णय जो असतो ना तो आमचे राज्यातले अध्यक्ष आहेत ते या ठिकाणी करत असतात, केंद्रीय नेतृत्व काही ठिकाणी अडचणी असेल तर करत असतो, पण मला तर असे कुठले काही संकेत दिसत नाही किंवा मला या बाबतीमध्ये माहितीही नाही. पण मला एक गोष्ट माहिती आहे की त्यांचे प्रयत्न फार अतिशय जोरात चाललेले आहेत.
की मी पुन्हा पक्षात यावं, मला पुन्हा पक्षात घ्यावं, यासाठी धडपड त्यांची मात्र जोरात चाललेली आहे.
हो, एकीकडे SITने चौकशी केलेली होती या साऱ्या प्रकरणाची, SITने चौकशी केलेली होती, SITच्याच अहवालावर आता ताशेरे ओढण्यात आलेले आहेत, म्हणजे कुठंतरी खडसेंचं वजन वाढतंय का?
भाऊ, अमित शहा जळगाव,
नाही, त्यांचं वजन, त्यांची प्रकृती या बाबतीत मला काही माहीत नाही, कुठलं वजन वाढतंय कमी होतंय त्यांचं, पण मला या बाबतीमध्ये खरंच माहिती नाही कोणी स्टे दिलेला आहे, कुठल्या प्रकारचा स्टे दिलेला आहे. मी आज निश्चित ती माहिती घेईल आणि मग तुमच्याशी त्या ठिकाणात बोलेल.
हो, महायुतीच्या जागा वाटपाचा एक तिढा, महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा आहे, भाजप जास्त जागा मागते, भाजप शिंदे गट आणि राष्ट्रवादीला कमी जागा, नेमकं काय
भाऊ, अमित शहा जळगाव दौऱ्यावर असताना,
आमच्या तीनही पक्षामध्ये एक वाक्यता आहे, एक सूत्रता आहे, कुठेही वाद होणार नाही.
चाललंय आता?
निश्चित निवडणुकीच्या जागा जाहीर होईपर्यंत सगळ्यांचा आग्रह असतो की आम्हाला जास्त जागा मिळाल्या पाहिजे, आम्हाला इतक्या लढवायचे, आम्हाला तितक्या लढवायचे, पण शेवटी सगळा निर्णय एकमताने होईल. आपण बघितलं कालही आमचे गृहमंत्री अमितभाई शहा या ठिकाणी आले होते, मुंबईला आलेले होते, त्यावेळेला त्यांची बैठक झाली रात्री उशिरापर्यंत, त्यात मुख्यमंत्री महोदय होते, एकनाथजी शिंदे, त्या ठिकाणी अजितदादा पण होते, आमचे देवेंद्रजी होते. पण मला वाटतं आमच्यामध्ये कुठेही ताणतणाव नाही आहे, अतिशय सलोख्याने सामंजस्याने हा निर्णय त्या ठिकाणी होईल. आणि मी पुन्हा आपल्याला सांगेल की आमचा प्रयत्न हाच राहील की आउट ऑफ सगळ्या जागा आम्हाला पुन्हा निवडून आणायच्या आहेत आणि मोदीजींना 400 पार हा आकडा करण्यासाठी Maharashtra चं मोठं योगदान राहील आणि पुन्हा मोदीजींना या देशाचं पंतप्रधान करून या देशाला सुपर पॉवरकडे दृष्टीने आमची वाटचाल सुरू राहील.
भाऊ, अमित शहा जळगाव दौऱ्यावर असताना त्यांनी,
बाजी केली तुम्ही यायच्या पहिले की आमदार मंगेश दादा जे आहेत की जिल्ह्यातले दोघी खासदार ते ठरवतील असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस
माझीच मला पडली, माझीच मला पडली.
आमच्याकडे असं कोणाचा कोणाला ठरवायचा अधिकार नाही आहे. आमचंच काय होईल ते आम्ही स्वतः ठरवू शकत नाही अशी परिस्थिती आज आहे. म्हणून मला असं वाटतं की आमच्याकडे एक रचना आहे, एक व्यवस्था आहे या बाबतीमध्ये. केंद्रीय नेतृत्व आहे, राज्यातलं नेतृत्व आहे, ते ज्या ठिकाणी तिकीट कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं हे त्या ठिकाणी ठरवत असतात. त्यामुळे असा कुठल्याही बाबतीत पवार जे बोलले ते अतिशय मला वाटतं गमतीमध्ये बोललेले आहेत.
मग
भाऊ, अमित
दोन्ही जागावरचे तिकीट बदलतील, उमेदवार बदलतील अशी एक चर्चा आहे.
महायुतीच्या जागा
आज या कार्यक्रमात उन्मेष पाटील सुद्धा गैरहजर दिसत आहेत.
नाही, त्या जळगावला कार्यक्रम आहे, त्यांनी मलाही काल आमंत्रण दिलं होतं, परवा आमंत्रण दिलेलं होतं. जळगावला एक मोठा कार्यक्रम त्यांचा त्या ठिकाणी आहे, अजूनही ते माझी वाट बघते, त्यांचा फोन येतो आहे. आणि म्हणून इथे कार्यक्रम तर आहेच, म्हणून आम्ही ठरवलं की इथे मंगेशदादा कार्यक्रम तुम्ही घ्या, जळगावचा कार्यक्रम उमेशदादा त्या ठिकाणी घेतील, कारण वेळ कमी आहे, निवडणुका समोर आहे, 4 दिवसामध्ये आचारसंहिता लागतील, म्हणून आम्हालाही कार्यक्रम आटोपण्याची घाई आहे आणि म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी मी वेगवेगळे जण त्या ठिकाणी काम करत असतो.
शरद
भाऊ, अमित शहा जळगाव दौऱ्यावर,
हो, एक प्रश्न आहे की एकनाथ
पवारांनी त्या ठिकाणी मोदींवर निशाणा साधलेला आहे की शेतकरी आत्महत्या करतो हीच का मोदी गॅरंटी?
आता म्हणा पवार साहेब, तुम्ही इतके वर्ष या ठिकाणी राज्यामध्ये होते, त्यावेळेला काय चाललं होतं, तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलं, तुम्ही देशाचे कृषी मंत्री होते, त्यावेळेला आपण काय दिवे लावलेत, मी असं म्हटलं तर मग त्यांना वाईट वाटेल.
मोदींची गॅरंटी सर्व जनतेला माहीत आहे, सर्व मतदारांना माहीत आहे, सर्व देशाला माहीत आहे, त्याची काळजी तुम्ही करू नका. आता तुम्ही तुमचे लोक सांभाळा आणि तुम्ही तुमचं खातं उघडण्याच्या तयारीत तुम्ही राहा लोकसभेचं. माझं अजूनही आव्हान आहे, उगाच काहीतरी तुम्ही काय केलं, यांनी काय केलं, पण लोक बघतायत, मतदार बघतायत मोदीजींनी काय केलेलं आहे, मोदींची गॅरंटी काय.
भाऊ,
भाऊ अमित शहा
ड्रोन खनिज प्रकरणामध्ये एकनाथ खडसेंवरती 137 कोटी रुपयाची दंडात्मक कारवाई केलेली होती, मात्र त्या कारवाईला तर स्थगिती मिळाल्याचं पाहायला मिळते. त्याच सरकारने कारवाई केली होती, त्याच सरकारने स्थगिती दिली.
नाही, मी पण आपल्या चॅनलवरूनच काल हे बघितलं, आता मी चौकशी करतोय, तपास करतोय, कोणी स्थगिती दिली, काय झालं मलाही माहीत नाही. निश्चित आज या संदर्भामध्ये मी माहिती घेईन.
भाऊ, खडसेंचा मार्ग मोकळा करतोय भाजपमध्ये येण्याचा या सगळ्या.
मला वाटतं हा निर्णय जो असतो ना तो आमचे राज्यातले अध्यक्ष आहेत ते या ठिकाणी करत असतात, केंद्रीय नेतृत्व काही ठिकाणी अडचणी असेल तर करत असतो, पण मला तर असे कुठले काही संकेत दिसत नाही किंवा मला या बाबतीमध्ये माहितीही नाही. पण मला एक गोष्ट माहिती आहे की त्यांचे प्रयत्न फार अतिशय जोरात चाललेले आहेत की मी पुन्हा पक्षात यावं, मला पुन्हा पक्षात घ्यावं, यासाठी धडपड त्यांची मात्र जोरात चाललेली आहे.
भाऊ अमित शहा जळगाव
एकीकडे SIT चौकशी केलेली होती या साऱ्या प्रकरणाची, SITने चौकशी केलेली होती, SITच्याच अहवालावर आता ताशेरे ओढण्यात आलेले आहेत, म्हणजे कुठंतरी खडसेंचं वजन वाढतंय का?
नाही, त्यांचं वजन, त्यांची प्रकृती या बाबतीत मला काही माहीत नाही, कुठलं वजन वाढतंय कमी होतंय त्यांचं, पण मला या बाबतीमध्ये खरंच माहिती नाही कोणी स्टे दिलेला आहे, कुठल्या प्रकारचा स्टे दिलेला आहे. मी आज निश्चित ती माहिती घेईल आणि मग तुमच्याशी त्या ठिकाणात बोलेल.
भाऊ अमित शहा जळगाव दौऱ्यावर असताना
महायुतीच्या जागा वाटपाचा एक तिढा, महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा आहे, भाजप जास्त जागा मागते, भाजप शिंदे गट आणि राष्ट्रवादीला कमी जागा, नेमकं काय चाललंय आता?
आमच्या तीनही पक्षामध्ये एक वाक्यता आहे, एक सूत्रता आहे, कुठेही वाद होणार नाही. निश्चित निवडणुकीच्या जागा जाहीर होईपर्यंत सगळ्यांचा आग्रह असतो की आम्हाला जास्त जागा मिळाल्या पाहिजे, आम्हाला इतक्या लढवायचे, आम्हाला तितक्या लढवायचे, पण शेवटी सगळा निर्णय एकमताने होईल. आपण बघितलं कालही आमचे गृहमंत्री अमितभाई शहा या ठिकाणी आले होते, मुंबईला आलेले होते, त्यावेळेला त्यांची बैठक झाली रात्री उशिरापर्यंत, त्यात मुख्यमंत्री महोदय होते, एकनाथजी शिंदे, त्या ठिकाणी अजितदादा पण होते, आमचे देवेंद्रजी होते. पण मला वाटतं आमच्यामध्ये कुठेही ताणतणाव नाही आहे, अतिशय सलोख्याने सामंजस्याने हा निर्णय त्या ठिकाणी होईल. आणि मी पुन्हा आपल्याला सांगेल की आमचा प्रयत्न हाच राहील की आउट ऑफ सगळ्या जागा आम्हाला पुन्हा निवडून आणायच्या आहेत आणि मोदीजींना 400 पार हा आकडा करण्यासाठी Maharashtra चं मोठं योगदान राहील आणि पुन्हा मोदीजींना या देशाचं पंतप्रधान करून या देशाला सुपर पॉवरकडे दृष्टीने आमची वाटचाल सुरू राहील.
भाऊ अमित शहा जळगाव दौऱ्यावर असताना त्यांनी.